मधुमेह होऊ नये यासाठी घ्यायची काळजी. नमस्कार, आज आपण मधुमेह टाळण्यासाठी काय करू शकतो, विशेषतः योगासने, दैनंदिन दिनचर्या आणि आहाराच्या मदतीने याबद्दल 5 मिनिटात माहिती घेणार आहोत. मधुमेह हा एक गंभीर आजार आहे, परंतु योग्य जीवनशैलीचा अवलंब करून तो टाळता येऊ शकतो. 1. योगासने. योगासने केवळ शारीरिकच नव्हे, तर मानसिक आरोग्यासाठीही फायदेशीर आहेत. मधुमेहावर नियंत्रण ठेवण्यासाठी काही विशिष्ट योगासने खूप प्रभावी आहेत. 1. भुजंगासन, कोब्रा पोज. हे आसन पोटाच्या स्नायूंना बळकट करते आणि स्वादुपिंडाचे कार्य सुधारते. 2. मंडूकासन, फ्रॉग पोज. हे आसन पोटावर दाब टाकून स्वादुपिंडाला उत्तेजित करते, ज्यामुळे इन्सुलिनचे उत्पादन सुधारण्यास मदत होते. 3. पवनमुक्तासन, विंड रिलीव्हिंग पोज. हे आसन पचनसंस्था सुधारते आणि गॅसची समस्या कमी करते. 4. अर्धमत्स्येंद्रासन, half Lord of the Fishes pose. हे आसन स्वादुपिंड आणि यकृताचा कार्याला चालना देते. नियमित योगासने तणाव कमी करण्यास आणि रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. 2. दिनचर्या. आपली दैनंदिन दिनचर्या मधुमेहाच्या प्रतिबंधात महत्त्वाची भूमिका बजावते. 1. पुरेशी झोप. दररोज 7 ते 8 तासांची शांत झोप आवश्यक आहे. अपुरी झोप इन्सुलिनच्या संवेदनशीलतेवर परिणाम करू शकते. 2. नियमित व्यायाम. योगासनांव्यतिरिक्त दररोज 30 ते 45 मिनिटे वेगाने चालणे, जॉगिंग करणे, सायकल चालवणे किंवा पोहणे यांसारखे व्यायाम करा. यामुळे वजन नियंत्रणात राहते आणि रक्तातील साखर वाढत नाही. 3. वेळेवर जेवण. सकाळी, दुपारी आणि रात्री वेळेवर जेवण करा. जेवणाच्या वेळा निश्चित ठेवा आणि जास्त वेळ उपाशी राहणे टाळा. 4. तणाव व्यवस्थापन. तणाव हा मधुमेहाचे एक प्रमुख कारण असू शकते. ध्यान, योगासने, वाचन किंवा छंद जोपासून तणाव कमी करण्याचा प्रयत्न करा. 3. आहार. आहार हा मधुमेहाच्या प्रतिबंधाचा सर्वात महत्त्वाचा आधारस्तंभ आहे. 1. साखर आणि प्रक्रिया केलेले पदार्थ टाळा. मिठाई, कोल्ड ड्रिंक्स, जंक फूड, पांढरा ब्रेड, पास्ता यांसारख्या पदार्थांपासून दूर रहा. 2. भरपूर भाज्या आणि फळे खा. हिरव्या पालेभाज्या, कडधान्ये, संपूर्ण धान्य आणि कमी गोड फळे यांचा आहारात समावेश करा. यात फायबर जास्त असते, ज्यामुळे रक्तातील साखर हळूहळू वाढते. 3. प्रथिनयुक्त आहार. डाळी, पनीर, टोफू, अंडी, जर शाकाहारी असाल तर यांचा आहारात समावेश करा. प्रथिने रक्तातील साखर स्थिर ठेवण्यास मदत करतात. 4. निरोगी स्निग्ध पदार्थ. ऑलिव्ह ऑइल, नट्स, बिया आणि ॲव्होकाडो यांसारख्या निरोगी स्निग्ध पदार्थांचा समावेश करा. 5. पाण्याचे पुरेसे सेवन. दिवसभरात पुरेसे पाणी प्या. पाणी शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत करते. या सोप्या जीवनशैलीतील बदलांचा अवलंब करून तुम्ही मधुमेह टाळू शकता आणि निरोगी आयुष्य जगू शकता. लक्षात ठेवा, प्रतिबंध नेहमीच उपचारापेक्षा चांगला असतो. धन्यवाद.